मित्रांनो, कामगार कल्याण मंडळाच्या विविध योजनांचा लाभ मिळवण्यासाठी तुम्हाला नवीन नोंदणी करणे अनिवार्य असते आणि नोंदणी केलेली असेल तर ती संपली असेल तर रिन्यूअल करणे हे अनिवार्य आहे. तर आता या संदर्भात एक महत्त्वाची अपडेट आपल्यास आलेली आहे. तर ती अपडेट काय आहे हे आपण पाहणार आहोत. तसेच नोंदणी करण्यासाठी तालुक्याच्या ठिकाणी सुविधा सेवा केंद्र चालू करण्यात आलेले आहे. याच्या संदर्भातही आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर त्या सुविधा सेवा केंद्राचा संपूर्ण पत्ता आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन ऑल करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, बांधकाम कामच्या साईटवर आल्यानंतर आपल्याला एक इथे मॅसेज दिसत असेल वरल्या साईडला. तर यामध्ये असे देण्यात आलेले आहे, नव्याने नोंदणी नूतनीकरण अर्ज संगणक प्रणालीवर सादर करण्याकरता संबंधित बांधकाम कामगारांनी आपल्या मूळ कागदपत्रासह नजीकच्या तालुका कामगार सुविधा केंद्रावर उपस्थित राहावे असे सांगण्यात आले. तर आपल्याला सुविधा सेवा केंद्राचा संपूर्ण ॲड्रेस जाणून घेण्यासाठी इथे तीन लाईनवरती क्लिक केल्यानंतर इथे आपल्याला इथे पहा बघा ॲड्रेस म्हणून आपल्याला इथे दिसत असेल, त्या ॲड्रेसवरती आपल्याला इथं क्लिक करून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे आपल्यासमोर एक पेज ओपन होईल. यामध्ये आता आपण संपूर्ण सुविधा केंद्राचा ॲड्रेस आपण पाहू शकतो. यामध्ये बघा इथे 350 तालुका कामगार सुविधा केंद्राचा आणि प्रभारी संपर्क तपशील डाउनलोड करा. एक्सेलमध्ये फाईल आहे, इथे एक्सेलमध्ये फाईल हे डाउनलोड करून आपण संपूर्ण सुविधा केंद्राचा ॲड्रेस जाणून घेऊ शकतो.